नमस्कार, कशा आहात? मस्त. आज मी रानात आलो होतो आमच्या चवळ्याच्या शेंगा तोडायला, ओल्या चवळ्याच्या शेंगा रानातल्या. पण येताना मी काहीच आणलं नव्हतं. ती घ्यायच्या कशात चवळ्याच्या शेंगा तोडून, कारण संध्याकाळी तर मला त्याची आमटी खायची होती. मी असंच फिरत फिरत रानात आलो तर मला इथं चवळ्याच्या शेंगा दिसल्या. अशा चवळ्याच्या शेंगा आहेत भरलेल्या, पण घ्यायच्या कशात? तर मी एक जुगाड केला होता. हे पहा, ही माझी कॅरी बॅग आहे, दिसते कॅरी बॅग. याच्यामध्ये हे बघा, याच्यामध्ये मी आता शेंगा ठेवणार आहे. हे बघा, हे बघा, दिसला? याच्यामध्ये अशा शेंगा ठेवायच्या तोडून तोडून, अशा तोडायच्या शेंगा. हे बघा, शेंगा तोडायच्या आणि यामध्ये अशा ठेवायच्या. दिसतंय? हे बघा, ही माझी कॅरी बॅग.